भारत आणि पाकिस्तान युद्ध होईल नाही होईल अशा चर्चा सगळीकडे सुरू असल्या, दोन्हीकडे युद्धाची तयारी सुरू असली तरी सुद्धा या युद्धाचा परिणाम महाराष्ट्रावरती नेमका कसा होऊ शकतो, तुमच्या माझ्या व्यक्तिगत जीवनावरती कसा होऊ शकतो आणि व्हॉट्सॲपवरती आणि इंस्टाग्रामवरती युद्ध झालं पाहिजे, पाकिस्तानला नकाशावरून संपवून टाकलं पाहिजे असं म्हणणाऱ्यांना नेमकं हे माहिती आहे का की युद्ध म्हणजे काय असतं आणि ते झालं तर किती भीषण परिणाम ते तुमच्या माझ्या व्यक्तिगत आयुष्यावरती सुद्धा होऊ शकतात. तर चला समजून घेऊयात नेमकं प्रकरण काय आहे, कशा पद्धतीनं घडामोडी घडताय आणि त्याचा परिणाम तुमच्या माझ्या व्यक्तिगत आयुष्यावरती कसा होणार आहे. भारत पाकिस्तानमध्ये अगदी संघर्ष टोकाचा चालू आहे, कारण सगळ्यांनाच माहिती असेल तर 22 एप्रिल रोजी पहलगाव येथं दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जवळपास 26 लोक मृत्युमुखी पडली, वेगवेगळ्या पर्यटक मृत्युमुखी पडली आणि ती मृत्युमुखी पडत असताना त्यांची जात विचारून, त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. तर असं म्हटलं गेलं आणि त्याच्यामुळे एक वातावरण, भीषण वातावरण संपूर्ण देशभरामध्ये तयार झालेलं आहे. भारताला सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पाकिस्तानचा या सगळ्या घटनेमध्ये कुठेतरी हात आहे हे लक्षात येतंय आणि त्यामुळे पाकिस्तानच्या विरोधात टोकाची पावलं ही भारताकडून सातत्यानं उचलली जात आहेत. मात्र पाकिस्तानही शांत बसत नाहीये. पाकिस्तानला सुद्धा जगभरातल्या अनेक देशांना आवाहन केलंय मदतीसाठी आणि अनेक देश आज पाकिस्तानच्या बाजूने सुद्धा या युद्धात उतरलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात. मात्र या सगळ्या वातावरणाचा महाराष्ट्रावरती नेमका कसा परिणाम होणार आहे, जर युद्ध झालं तर महाराष्ट्रात नेमका कुठले कुठले बदल होणार आहेत, या सगळ्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भानं थोडंसं जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करूयात. सगळ्यात महत्त्वाचं काय होईल तर महाराष्ट्रामध्ये महागाई जी आहे सध्या तर ऑलरेडी गगनाला भिडलेली आहे, ती महागाई महाराष्ट्रात आणि देशभरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये पेट्रोल असेल, डिझेल असेल, अशी जी काही इंधनं आहेत ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याचे दर वाढतात, त्यामुळे ते सर्वसामान्यांना परवडण्याच्या बाहेर जाऊ शकतं आणि त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सपोर्ट महाग होणं. ट्रान्सपोर्ट महाग झालं म्हणजे सगळ्याच गोष्टी महाग झाल्या, कारण आपल्या सगळ्यांना माहिती असेल आपली कुठलीही गोष्ट खरेदी करायची असेल, विक्री करायची असेल, एखाद्या ठिकाणी पोचवायची असेल, देशाची आर्थिक गणित ही ट्रान्सपोर्टवरती आधारित असतात. त्यामुळे ट्रान्सपोर्ट वाढलं तर सगळ्या गोष्टींच्या किमती वाढतात, तुमच्या भाजीपाल्याच्या किमती वाढतात, तुमच्या खरेदी करणाऱ्या वस्तूंच्या किमती वाढतात, तुमच्या काय म्हणतात आनंदाच्या संदर्भानं, सुखाच्या संदर्भानं ज्या खरेदी केलेल्या गोष्टी असतील त्यांच्या सगळ्या गोष्टींच्या किमती वाढतात. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं म्हणजे शेतीवरती मोठा परिणाम होताना दिसेल, ज्याच्यामध्ये खतं, डिझेल आणि अनेक ट्रॅव्हलिंगच्या संदर्भानं, जसे की शेतीचा माल इकडून तिकडे पोचवायचा आहे त्याच्या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात किमती वाढलेल्या दिसणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होईल ती म्हणजे तुमच्या माझ्या रोजगारावरती होणारा परिणाम. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं देशातल्या औद्योगिक क्षेत्रावरती याचा एक मोठा परिणाम होताना युद्धाचा नेहमीच आजपर्यंत दिसलाय आणि महाराष्ट्राच्याही तो दिसणार आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, इथं औद्योगिक हब आहेत, मोठमोठी औद्योगिक क्षेत्र आहेत, मोठमोठे इंडस्ट्री आहेत आणि युद्धजन्य जर परिस्थिती तयार झाली तर परदेशी गुंतवणूक ही पूर्णपणे त्या क्षेत्रामधली थांबून जाते.
शेअर मार्केटमध्ये वेगवेगळे जे कंपन्या आहेत त्यांचे स्टॉक जे आहेत भारतातले ते खाली उतरायला लागतात आणि त्याचा एक भयानक परिणाम हा देशाच्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा होताना दिसायला लागतो. सुरक्षा क्षेत्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या काळामध्ये वाढ करावी लागते, बंदोबस्त वाढवावा लागतो. त्या संदर्भानं सध्या सुद्धा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जी महत्त्वाची महत्त्वाची शहरं आहेत, नाशिक, मुंबई, पुणे अशा महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये गुप्तचर यंत्रणा सध्या सक्रिय करण्यात आलेल्या आहेत आणि त्या यंत्रणा सुद्धा सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेत, जेणेकरून एखादा दहशतवादी हल्ला अंतर्गत स्वरूपात जर कुठे दहशतवादी लपलेले असतील तर त्यांच्या माध्यमातून होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला जातोय. पोलीस प्रशासनाने अनेक ठिकाणी रेल्वे स्टेशन, बसस्थानके, मॉल, विमानतळ अशा अनेक ठिकाणी सुरक्षा वाढवण्याच्या संदर्भातल्या सुद्धा भूमिका महाराष्ट्रात घेतलेल्या आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हा सगळ्यांना सांगणं मला महत्त्वाची वाटते. मग या सगळ्या युद्धजन्य परिस्थिती तयार होतीये किंवा झालेली असेल किंवा आता येणाऱ्या काळात युद्ध होणार असेल तर महाराष्ट्रातला नागरिक म्हणून कशी भूमिका असायला हवी? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्ताननं काही दिवसांपूर्वी चर्चा होती की आणीबाणी तिथल्या काही भागांमध्ये लागू केलेली आहे. मग अशा काळात काय होतं, आणीबाणीच्या काळामध्ये तुमचं इंटरनेट बंद होतं, घरातून बाहेर पडणं बंद होतं, तुम्हाला कुठलाही निर्णय घेता येत नाही, तुमच्या संविधानाने दिलेले अधिकार सुद्धा त्याच्यावरती मर्यादा येते. म्हणजे तुमचं फिरण्याचं स्वातंत्र्य, व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य, ही जी सगळी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेली आहेत घटनेनं, जशी आणीबाणी जर लागू झाली, आपल्या देशामध्ये सुद्धा याच्या आधी एकदा इंदिरा गांधींच्या काळामध्ये आणीबाणी लागू केलेली होती, त्यावेळेला कोणालाही अटक करता येते, कोणालाही सोडता येतं, ही परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे युद्धजन्य काळामध्ये अशी आणीबाणी आपल्या भारतामध्ये लागू शकते, महाराष्ट्रात लागू शकते आणि तुमच्या माझ्या फिरण्यावरती सुद्धा स्वातंत्र्य निर्माण होऊ शकतं जर युद्धजन्य परिस्थिती झाली आणि आणीबाणी घोषित झाली तर. त्यामुळे उगाचच काहीतरी चुकीचे मेसेज व्हायरल करायचे, याला त्याला शेअर करायचे, बॉम्ब टाकून द्या म्हणायचं, पाकिस्तानला नकाशातून संपवा म्हणायचं, इतकं सोपं नसतं. जर युद्ध झालं तर फक्त दोनच देश त्याच्यामध्ये येत नाहीत, तर पाकिस्तानच्या बाजूने उभे राहणारे 15, 20, 50 देश असतील, भारताच्या बाजूने उभे राहणारे 15, 20, 50 देश असतील आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानवतेचा संहार होईल. आपले सीमेवरचे मोठ्या प्रमाणात पाठवलेले जवान, आपल्या घरातली पोरं ही कुठेतरी संपताना दिसतील, त्यांचं रक्त सीमेवरती सांडताना दिसेल आणि फक्त त्यांचंच नाही तर वरून पडणारा एखादा बॉम्बचा गोळा हा खाली असलेला माणूस तो सैनिक आहे की सामान्य नागरिक आहे की तो अमुक अमुक जातीचा आहे हे बघून कोसळत नाही. जेव्हा चिंधड्या उडतात त्यावेळेला प्रत्येक माणसाच्या शरीराच्या चिंधड्या उडतात. जेव्हा रक्त सांडतं ते फक्त लाल रंगाचं असतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे युद्ध होऊ नये हाच आपला एक प्रयत्न असणार आहे. मात्र झालं तर दोन्ही बाजूला त्याचे घातक परिणाम आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत. मात्र असंही नाहीये की भारतानं भूमिका घ्यायचीच नाही आणि पाकिस्तान कुरघोड्या करत राहील तर फक्त ऐकत राहायचं. भारत आपली भूमिका ठामपणे मांडते, जागतिक पटलावरती मांडतंय, आमची चूक नाही तर आम्ही ऐकणार नाही हे दाखवून देते आणि पाकिस्तान सुद्धा त्यामुळं घाबरलंय. पाकिस्तानच्या संसदेमध्ये त्यांचेच खासदार बोलताना दिसत आहेत की त्यांच्यापेक्षा भारताची सैन्य दल असेल किंवा जी संरक्षण यंत्रणा असेल त्याच्यासाठी भारताचा GDP हा त्यांच्यापेक्षा 10 पट अधिक खर्च केला जातोय अर्थव्यवस्थेमध्ये. त्यामुळे त्यांच्यापेक्षा किमान 10 पटीने का असेना आपण मोठे आहोत हे पाकिस्तानचे सुद्धा तिथले सांसद जे आहेत, तिथले खासदार जे आहेत ते मान्य करतायत. त्यामुळे ते नाकारू शकत नाहीत. त्यामुळे ते सुद्धा प्रयत्न करतील की युद्ध होऊ नये. मात्र कुरघोड्या करायचं बंद करत नाहीत, हे दुर्दैव आहे. त्यांनी कुरघोड्या बंद कराव्यात, यासाठी जागतिक स्तरावरून त्यांच्यावरती प्रेशर यावं, याच्यासाठी भारतानं प्रयत्न केला तर निश्चितच ते शांत होतील. मात्र ज्या दहशतवादी कारवाया आहेत त्याच्यासाठी सुद्धा पाकिस्तानला मदत करणं गरजेचं आहे. जे जागतिक वेगवेगळ्या मीटिंग्स होत आहेत, समिट होत आहेत, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं सुद्धा जातंय. त्यामुळे पाकिस्तान आता तरी सुधरेल ही आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. मात्र सुधारलं नाही तर काय, शेवटी युद्ध होईल आणि त्याचा परिणाम देशाला, देशातल्या प्रत्येक नागरिकाला सहन करावा लागेल, दोन्ही बाजूला आणि त्याचबरोबर आणखीन काही देशांना सुद्धा. तुम्हाला काय वाटतं, युद्ध झालं पाहिजे का की नाही झालं पाहिजे? तुमची मतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. बाकी आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.